लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक दिन साजरा. विविध स्पर्धांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा झाला सत्कार. राज्य शासनाचा अल्पसंख्याक विकास विभाग, महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोग आणि जिल्हा नियोजन विभागातर्फे आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित विविध स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. अपर जिल्हाधिकारी हेमांगी पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी दत्ता आव्हाड, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुनील जगताप, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी इंद्रभान काकड, अतिरिक्त जिल्हा नियोजन अधिकारी प्रकाश काळे, शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर माध्यमिक, सरोज जगताप प्राथमिक, महानगरपालिका शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी, मौलाना आझाद अल्पसंख्याक विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक सुनील भालेराव आदी उपस्थित होते. अपर जिल्हाधिकारी श्रीमती पाटील यांनी सांगितलं की, अल्पसंख्याक दिवस हा दरवर्षी अठरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. अल्पसंख्याक समुदायाच्या हक्काचे संरक्षण करण्याविषयी जनजागृतीसाठी हा उपक्रम राबवला जातो. एवढंच नव्हे तर देशातील अल्पसंख्याकांच्या समस्या आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या पद्धती आणि पद्धतीबद्दल जाणून घेण्यासाठी प्रोत्साहन देणे, अल्पसंख्याक लोकांना पुढे आणणे आणि त्यांच्या हक्काचे संरक्षण करणं हा उद्देश आहे. अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासनाच्या विविध योजना आहेत. या योजनांचा लाभ घेत अल्पसंख्याक बांधवांनी प्रगती साधावी. सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी श्री आव्हाड यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देताना सांगितलं की, सकारात्मक कृती आणि सर्वसमावेशक विकासाद्वारे अल्पसंख्याक समुदायाची सामाजिक, आर्थिक परिस्थिती सुधारणा करून एकसंघ राष्ट्र निर्माणासाठी सक्रियपणे सहभागी होण्याची समान संधी मिळावी, या समुदायांना शिक्षण, रोजगार, आर्थिक व्यवहारामध्ये समान वाटा देणं आणि त्यांची उन्नती करणं हा दिवस साजरा करण्याचा हेतू असल्याचं सांगितलं. मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळाचे व्यवस्थापक श्री भालेराव यांनी मौलाना आझाद जैन अल्पसंख्याक महामंडळाची तर श्रीमती जगताप यांनी शिक्षण विभागातर्फे अल्पसंख्याक समाज, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजना, शिष्यवृत्ती आदीची सविस्तर माहिती दिली. अल्पसंख्याक दिनानिमित्त आयोजित चित्रकला, निबंध, क्रीडा, स्पेलिंग बी स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महानगरपालिका शाळा क्रमांक चौऱ्याऐंशी मधील विद्यार्थी मिसबाह उल हक चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.